नमस्कार. आज आपण घरच्या घरी एक रुपयाही खर्च न करता सेंद्रिय खत कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. आणि त्या खतामुळे बघा आपल्या दारामध्ये मग अशी सुंदर फुलं आपल्या झाडाला येऊ शकतात. आणि ही अशा प्रकारे माती तयार होते, आपल्या कचऱ्यापासून ही माती तयार होते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे असा एखादा तुमच्याकडे फुटलेला माठ असेल तर तो माठ घ्या, किंवा मग प्लास्टिकचं बादली, कंटेनर, तेलाचा डब्बा अशा वस्तू जर तुमच्याकडे असतील तर त्या घ्या आणि त्याला 2-3 ठिकाणी होल पाडायचं आहे आणि त्याच्यामध्ये खाली कोरडी माती टाकायची आधी आणि त्याच्यामध्ये हा घरातून जितका पण आपला ओला कचरा निघतो तो रोजच्या रोज त्याच्यामध्ये टाकत जायचं आहे. बघा, मी माझ्याकडे सिमेंटचा एक पाईप आहे, तो मातीमध्ये गाडला आहे आणि त्याच्यामध्ये रोजच्या रोज मी हा असा कचरा टाकते. आता त्याच्यापासून माती कशी तयार झाली मी हे तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, ही मातीमध्येच गाडल्यामुळे त्या कचऱ्यापासून जे पाणी निघतं ते मातीमध्ये शोषलं जातं आणि त्या कचऱ्याचा अजिबात वास येत नाही. आता बघा, एवढी माती निघाली म्हणजे एवढी माती तयार झाली आहे त्या कचऱ्यापासून. आपल्या घरातल्या कचऱ्यापासून ही एवढी माती तयार झाली आहे. हा कचरा आपण कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकायचा नाही, आपल्या दारामध्येच असं एखादं तुम्ही तयार करा आणि त्याच्यामध्ये टाकत जा, तुम्हाला मातीसुद्धा मिळेल आणि कचरासुद्धा कामी येईल. बघा, ही व्यवस्थित अशी माती तयार झाली आहे. उरलेली प्रक्रिया बाकी आहे अजून त्याची, मग ते परत तसंच ठेवून द्यायचं आहे. 2-3 महिन्यांनी पुन्हा ही माती काढायची. आता ही माती आपण आपल्या झाडांना टाकायची, तुमच्याकडे जी झाडं असतील त्याला टाका तुम्ही. आता माझ्याकडे ही लिंबाचं रोप लावलं आहे, सोनटक्का आहे, पपई आहे. तर सोनटक्क्याची मुळं उघडी पडली आहेत तर त्याला मी टाकते आहे. मोगरा आहे, चाफा आहे. आता ह्या सगळ्यांना मी ही माती थोडी थोडीशी, कारण हे कंपोस्ट खत आहे, हे थोडं थोडंसं सगळीकडे टाकलेलं आहे. आणि आता त्याच्यावर जमिनीची माती खणून थोडी आजूबाजूची टाकायची. बघा, हे असं खत तयार होतं छान आणि छान फुलं येतात आपल्या दारात. तुम्ही सुद्धा हे असं करून पहा नक्की. धन्यवाद.